अशा तऱ्हेने आम्ही आलो आहे मंदिरामध्ये.
भाऊजी राहू दे आधी.
हा, राहू दे. माझ्या मुलीचं लग्न जमलं आहे. ते आपले काय ग्रामदैवत पत्रिका ठेवायला आलो आहे आम्ही. मामा, चुलते, नाना, मी. श्री गांगेश्वर महाराज की जय. असं एक हे असतं की पहिलं जेव्हा लग्न जमतं तेव्हा आपलं कुळदैवत, ग्रामदैवताला पत्रिका ठेवून, घरच्या देवाला पत्रिका ठेवून नंतर मग पत्रिका वाटायची असतात. तर आता पत्रिका वाटायला आम्ही आता पत्रिका पहिले देवाच्या गांगोच्या देवळात ठेवतो, नंतर मग तिकडे जातो शेवरादेवी. ती आमची शेवरादेवी आहे तिकडे. ही मुलीच्या मामाची गाडी, प्रवीण पाष्टे, जिल्हाधिकारी कार्यालय ओरसमध्ये काम करतात ते. श्री गांगेश्वर महाराज की जय. हे गांगेश्वर मंदिर आमचं आणि आता आम्ही पत्रिका ठेवायला आलो आहे. पत्रिका ठेवायला आलो आहे. नाना, माझी ही, मोठा मामा, हा छोटा मामा. अशा तऱ्हेने आम्ही पत्रिका ठेवायला. दीपू, पत्रिका का?
चला चला चल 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 चल, ठेवतो आम्ही पत्रिका ठेवतो.
माझ्या ते देवाचं हे काढलेलं नाही रे.
हे पत्रिका.
विनय, विनिता विनय.
सुट्टी होय पाय.
हा, ठेव बाय, तेल घाल आणि दूध पण घाल.
नाही, हे बघ.
हळद पिंजर लावू. नारळ ठेव, तू नारळ ठेव. आणि हे आपलं मंदिर आहे, मंदिरचा परिसर आहे इथे. श्री गांगेश्वर महाराज की जय. ही आपली राय आहे, आजूबाजूचा परिसर. हे कुंपण घातलेलं आहे.
तुम्ही तुळशी जरा पाणी घाल गो. किती सुंदर नजारा आहे बघा. गरुड आरडत आहेत तिकडे, गरुड आहेत. हा घाला ना घाला.
ऐकलंय.
चला आता आम्ही चाललो शेवरादेवीत.
म्हणून
आमची शेवरादेवी आहे पत्रिका ठेवायला.
माका म्हणून हाफ पॅन्ट घालीत ना.
हे बघा, श्री शेवरादेवी देवस्थान, जागृत देवस्थान आहे हे. तळे वाघाच्या वाडी. तळे वाघाच्या वाडीमध्ये आमचं पण जमीन आहे सगळी इकडे वरती. आम्ही पहिले इथे शेती करायचो.
हे कोण व्हिडिओ बघतात, हे कोकणी लोक असतात, त्याच्यामुळे काय फरक पडत नाही. कोकणी सोडून कोण नाही बघणार आहे.
<laughs>
काय काय बघतात अशी वेगळी जरा वेगळा काहीतरी बघूया.
आता आम्ही गांगोलला ठेवून आलोच पत्रिका आणि शेवरादेवी काम झालं की मग आम्ही पत्रिका वाटायला सुरुवात.
केव्हापासून येऊचा?
भाऊ आता काय मिळत आहे काम करणार.
अरे मी दुपारी 4 वाजता जाऊया. मी कसं
संध्याकाळी होईल बा हे करून, किती टाइम लागतंय बा.
नाही, भाऊ भाऊजी आई म्हणता नाही होत.
होय, मग उद्या काय होणार आजच.
ही बघा, ही पण राय आहे, सगळी राय आहे, जंगल आहे पुरं. आणि हा रस्ता केला आहे त्यासाठी. बघा, भरपूर लोक येतात. जागृत देवस्थान आहे, देवाच्या पाया पडायला शेवरादेवीच्या. कुठून आला तुम्ही? इथलेच? खालच्या खालचे इकडचे, वाघाच्या वाडचे.
हे काय हे ओळखतो.
वाघाच्या असला माहिती.
वाघाच्या वाडचे. जागृत देवस्थान आहे शेवरादेवीचं.
येतो का देवदास ना?
होय होय हो.
काल लग्न झालं तो.
होय.
हा, मोठं हो. परवा दिवशी देवदास.
या ठिकाणी दारू, गुटखा, सिगारेट, मच्छी, मटण सेवन करण्यास सक्त मनाई आहे. बघा,
पावसात भारी लय. एक नंबर वाटतं पावसात.
पावसामध्ये एकदम भारी वाटतं ना, पाणी असतं ना इकडे खाली. सुंदर असं निसर्गरम्य अशी शेवरादेवी आहे.
आमची व्हिडिओ होणारच आहे.
स्थान पण झालेली आहे बघा.
पावसात धबधबे भारी वाटता. आईला
इथे मोठा कार्यक्रम करतात. झाला वाटतं भाऊ कार्यक्रम ना तो?
होय, झाला.
जेवणापिण्याचा कार्यक्रम असतो इथे चांगला.
त्याच्या पण हेच काढा.
होय होय, चला चप्पल.
चला आता शेवरादेवी मातेच्या इथे जाऊ आपण.
प्रत्येकाचं मान ठेव भाऊ. आईला इकडे खाली जाताना वाटत काय मस्त.
हा, लोकेशन वाटेल मस्तपैकी.
बरी बरं वाटतं.
हे सर्व पाणी असतं पावसाळ्यामध्ये, पाणी वाहतं, पण आता पावसाळ्यामध्ये पाणी नाही आहे.
नाही तर पावसाळ्यात तर आम्ही येणारच होतो. मग आता ते पर्यंत पाऊस
पावसाळ्यात भरपूर पाणी असतं.
बघा.
असणारच. होय ना दादा?
इथे मी पण एक घाट बांधलेली आहे तेव्हा स्टार्टिंगला. शेवरादेवी माते आई की जय. हाय तिथे कोयता बिता इथे.
अरे, सगळा.
हो उर्मिला, इथे एक पीस पण आहे इथे ठेवलेलो.
ही घंटा कोणी नवीन बांधला ना ते बॉटल.
चला, माती जाऊ बाबा त्याच्यामध्ये.
हा.
माती आणलेली आहे.
काय हवी हा.
नाही, बसून केलेला बरा असता देवा कोणी.
अशा तऱ्हेने आम्ही शेवरादेवी माते आईला ठेवत आहोत नारळ, तिची ओटी.
पाणी हे केलं.
तेल ठेवू होय.
हां, ते तिथे ठेव ना. तिकडे काय करायचं आहे? तिथे ठेव, बाट घट लाव झाकण.
घट्टा माकडं बिकडं.
मी गाडी वाटेवर लावली नाही ना, गाडी काढू होती ना.
नाही, होईल, निघेल.
होय ते. तेल.
मस्त आहे इकडे.
तांदूळ येते.
काय चालतं?
मिक्सच होत.
शेवरादेवी माते आईला पत्रिका ठेवलेली आहे. माझी मुलगी विनिता साळवीचा लग्न जमलेलं आहे. चला, आता मामा आता गारणं घालतोय. अशा तऱ्हेने आता देवीची पूजा झालेली आहे शौर्यदेवी आईची आणि आम्ही चाललो आता घरी. बस खुश. फोटो नाही म्हणता माझं, घे आता. <laughs> चला.
करो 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 ना हा.
हे कर, आपण काढतो ना दांडीमध्ये करायची ती झाड आहेत ती करायची.
तेच म्हणून
काय काय?
करो करो, पहिले लांबच्या लांब आम्ही करू स्वतःचे ना दांडी करायला मस्त असे तिकडचे. चला, अशा तऱ्हेने आम्ही चाललो आता घरी. पण अजून मुलीच्या मामाच्या घरी एक पत्रिका ठेवायची आहे.
चुळचुळीत.
तिकडे मामाचं घर जवळच आहे, त्यामुळे आता आम्ही काही टेन्शन नाही. तिथे जाते वेळी मामाच्या घरी पत्रिका ठेवणार, म्हणजे आपलं काम झालं. अशा तऱ्हेने आता आम्ही चाललोय घरी.
लाकडा केलेली.
चला.
लाकडा दिली.
पण इकडे
ही जागा बघा, हे डेव्हलप करा. गाडी बिडी पार्किंग वार्किंग बघा लगेच लाभ आहे.
बापरे.
पार्किंगला तुम्ही एका गाडीत जागा केला की लोक पाया पुढे घेणार, किती ठेवा.
दानपेटी ठेवतील तर इकडे बघा. आजूबाजूचा परिसर आणि खाली पाले पायवाट ठेवलेली आहे.
आणि ते गारण घालून ठेवलं ना कायम तो.
बघा किती सुंदर नजारा आहे.
पार्किंगला जागा येणार.
गावचा. हे आमचं वरती मळ डोंगर, ह्याला मळ डोंगर बोलतात तिकडे.
देवळासारखा नाही ना या.
हा.
लक्षात ठेव.